नमस्कार, आज आपण आषाढ महिना विशेष गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत खाऱ्या शंकरपाळ्या तयार करणार आहोत. या शंकरपाळ्या बनवायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी फटाफट अर्धा ते 1 तासामध्ये तयार होतात. रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. तुम्हाला आवाजावरून लक्षात येतच असेल किती मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. विशेष म्हणजे ह्या शंकरपाळ्या 1 ते 1.5 महिना हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. अगदी घरातल्या लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींना आवडतील व ते खाऊसुद्धा शकतील इतक्या ह्या शंकरपाळ्या छान तयार झालेल्या आहेत. लहान मुलांना छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा शाळेमध्ये छोटी मधली सुट्टी होते त्यामध्ये छोट्याशा डब्यामध्ये तुम्ही ह्या शंकरपाळ्या त्यांना स्नॅक्स म्हणून दिल्या ना तर ते फारच आवडीने खातील. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे.
गव्हाच्या पिठाच्या
खाऱ्या शंकरपाळ्या तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण पीठ भिजवून घेणार आहोत. पीठ भिजवण्यासाठी सर्व साहित्य मी ह्या वाटीने मोजून घेणार आहे. आता सर्वात आधी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये 4 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ काढून घ्यायचं आहे. आता गव्हाचं पीठ वाटीने मोजून घेताना अगदीच हलक्या हाताने न भरता थोडंसं दाबून भरायचं आहे, म्हणजे कसं प्रमाण अगदी व्यवस्थित येतं. अशा प्रकारे एकाच वाटीने मोजून 4 वाटी गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा सेम त्याच वाटीने मोजून 1 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरला थोडासा बारीक फिरवून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे 4 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी बारीक रवा घाला. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता मी या ठिकाणी मोठे 4 ते 5 चमचे काही काळे आणि पांढरे असे दोन्ही तीळ मिक्स घेतलेले आहेत. काळे पांढरे तीळ घालायचे आहेत. मोठे 2 चमचे ओवा घालायचा आहे. 1 मोठा चमचा जिरं घालत आहे. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुमच्याकडे या ठिकाणी कसुरी मेथी असेल ना, ती थोडीशी तळहातावरती क्रश करून सुद्धा घालू शकता. खूप छान अशा शंकरपाळ्या तयार होतात. आता हे घातलेलं सर्व साहित्य गव्हाचं पीठ आणि रव्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. आता या ठिकाणी आपल्या शंकरपाळ्या मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होण्यासाठी आपण ह्या ठिकाणी अर्धी वाटी तेलाचं मोहन घालणार आहोत. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ आणि रवा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे आणि चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे अर्धी वाटी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. हे कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला ह्या पिठामध्ये घालायचं आहे. तेल कसं एकदम गरम करून घेतल्यामुळे काय होतं, आपलं जे पीठ आहे ना ते अगदी हलकं फुलकं होतं. हलकं फुलकं झाल्यामुळे आपल्या शंकरपाळ्या अगदी मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. आता हे घातलेलं तेलाचं मोहन जे आहे ना ते चांगलं असं पिठाला एकसारखं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं व्यवस्थित चोळून घेणार ना तेवढं ते एकसारखं लागलं जातं आणि शंकरपाळ्या खूपच छान तयार होतात.
हे पहा, अशा प्रकारे सर्व तेलाचं मोहन मी चांगलं असं चोळून घेतलेलं आहे. परफेक्ट. थोडंसं पीठ हातात घेऊन दाबल्यानंतर मुटका तयार होतोय, याचा अर्थ आपण घातलेलं तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मस्त असं घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, एकदम लगेच जास्तीचं पाणी घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं घाला, म्हणजे कसं आपल्याला अंदाज येतो. आणि हे शंकरपाळीचं पीठ मळताना थोडंफार घट्टच मळायचं आहे, अगदीच पातळ मळू नका. हे पहा, अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं घट्टसर पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अगदीच कडक देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही, अगदी मध्यम असं मळून घ्यायचं आहे. कारण आपण ह्यामध्ये रवा घातला आहे. आपण हे पीठ साधारणतः अर्धा तास तरी भिजवण्यासाठी साईडला ठेवणार आहोत. पीठ भिजवल्यामुळे रवा फुगणार आहे आणि आणखी थोडंसं कडक होणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवते ना, अगदी त्याच पद्धतीचं आपल्याला हे शंकरपाळीसाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, परफेक्ट. आता हे मळून घेतलेलं पीठ साधारणतः अर्धा तास तरी साईडला ठेवून देऊयात, म्हणजे काय होईल, रवा मस्त असं फुगेल आणि आपलं पीठ देखील फुलून येईल. या ठिकाणी साधारणतः अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. मी पीठ भिजत ठेवलेलं होतं. पुन्हा एकदा 1-2 मिनटं चांगलं असं मळून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आपण ह्यामध्ये रवा घातला आहे. रवा फुगल्यामुळे थोडंसं पीठ घट्ट झालेलं आहे, पण आपल्याला अगदी ह्याच पद्धतीचं हे पीठ शंकरपाळीसाठी लागणार आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मोठे मोठे असे उंडे करून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने उरलेलं पीठ झाकून ठेवायचं आहे. लागेल तसं उंडे करून आपल्याला शंकरपाळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता चांगली अशी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही जास्त पातळ पोळी लाटून घेणार ना, तेवढ्या तुमच्या शंकरपाळ्या मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होणार आहेत. हे पहा, ही पोळी लाटताना शंकरपाळीची अजिबात पीठ वगैरे लावावं लागत नाही, अशीच तुम्ही सुकी लाटून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. हे पहा, अशा प्रकारे एकदम पातळ अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे. परफेक्ट. आता शंकरपाळी कट करायचा जो फिरकी चमचा असतो ना, त्या चमच्याने मी ह्या शंकरपाळ्या कट करून घेणार आहे. सर्वात आधी असे उभे काप करून घेऊयात, त्यानंतर थोडेसे आडवे काप करून घ्यायचे आहे. तुम्ही हव्या ते शेपमध्ये तुम्ही ह्या शंकरपाळ्या कट करून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे मी थोड्या मोठ्या मोठ्या शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्या शंकरपाळ्या अगदी छान अशा कट झालेल्या आहेत. हे पहा, परफेक्ट. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्या ह्या शंकरपाळ्या आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या तुम्ही एकावर एक जरी काढल्या ना तरी काहीच हरकत नाही, त्या जे आपण तेलामध्ये तळतो ना तेव्हा आपोआप सुट्ट्या होतात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अगदी पातळ पोळी लाटून घेतल्यामुळे अगदी पातळ अशी आपली या ठिकाणी शंकरपाळी तयार झालेली आहे. चला तर ह्याच पद्धतीने सर्व शंकरपाळ्या आपण काढून घेऊन एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात.
अशा प्रकारे काही शंकरपाळ्या मी या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण लगेचच तळायला घेऊयात. शंकरपाळी तळण्यासाठी नेहमी तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे. एकदम कडकडीत देखील तेल गरम करून घेऊ नका, नाहीतर शंकरपाळ्या तेलात घातल्या घातल्या जळू शकतात, जास्तीच्या लाल होऊ शकतात. आता तुम्ही शंकरपाळ्यांना एकदमच अशा झाडावर घेऊन आपण नॉर्मल शंकरपाळ्या कशा तळतो तशा घातल्या तरीसुद्धा चालतील किंवा एक एक अशा सुट्ट्या करून घेतल्या तरीसुद्धा चालू शकतात. हे पहा, अशा प्रकारे मी काही शंकरपाळ्या तेलामध्ये घालून घेतलेल्या आहेत. जेवढ्या कढईमध्ये बसतील ना तेवढ्या शंकरपाळ्या तुम्ही एकाच वेळी तळून घेऊ शकता. पण लक्षात ठेवा, एकदम जास्तीची कढईमध्ये गर्दी करायची नाही, नाहीतर काय होतं, तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि व्यवस्थित शंकरपाळ्या तळल्या जात नाही. एकदा का तेल चांगलं गरम करून घेतलं मध्यम की गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती मस्त अशा खरपूस हलक्याशा सोनेरी रंगावरती आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, शंकरपाळ्या तळताना नेहमी अशा झाऱ्याच्या मदतीने खालीवर करायच्या आहेत, म्हणजे कसं सर्व बाजूंनी एकसारख्या तळल्या जातील. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सर्व शंकरपाळ्या अगदी मोकळ्या सुट्ट्या झालेल्या आहेत. आता रंग पहा थोडासा पांढरा आहे, पण आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावरती खालीवर करत कमी आचेवरती ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी साधारणतः एक 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मी शंकरपाळ्या सर्व बाजूनी खरपूस अशा तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. अगदी ह्याच रंगावरती तळून घ्यायचे आहे, यापेक्षा जास्त डार्क रंग होऊ द्यायचा नाही, नाहीतर काय होतं, शंकरपाळी आपण जेव्हा तेलामधून बाहेर काढतो ना तरीसुद्धा त्याची तळण्याची प्रोसेस चालू असते. तुम्ही तेलामध्ये जास्त डार्क रंग होऊ दिला का बाहेर काढल्यानंतर त्या आणखी काळपट होतात, त्यामुळे अगदी ह्याच रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. आता ह्या तळून घेतलेल्या शंकरपाळ्या एका झाऱ्याच्या मदतीने प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता शंकरपाळ्या अजिबात तेलकट झालेल्या नाही, मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेल्या सर्व पिठाच्या शंकरपाळ्या तयार करून घेते आणि मस्त अशा तळून घेणार आहेत. अशा प्रकारे मी गव्हाच्या पिठाच्या सर्व खाऱ्या शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे, चवीला तर खूपच अप्रतिम झालेले आहेत, अजिबात तेलकट झाल्या नाहीत. संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल चहासोबत तर एकदम मस्त असं उत्तम पर्याय आहे. महिना दीड महिना हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. लहान मुलांना तर ह्या खाऱ्या शंकरपाळ्या फारच आवडतील, त्यामुळे एकदा तरी ह्या खाऱ्या शंकरपाळ्या नक्की करून पहा. लहान मुलांना छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा मधल्या वेळेत डब्यासाठी तुम्ही या शंकरपाळ्या त्यांना स्नॅक्स म्हणून देऊ शकता. आता आषाढसुद्धा चालू झालेला आहे. आषाढ महिन्यामध्ये प्रत्येक घरोघरी काही ना काही तळलं जातं, तर एकदा या तळलेल्या गव्हाच्या पिठाच्या खाऱ्या शंकरपाळ्या नक्की करून पहा. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.